नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्या मनात कधी असा विचार येतो का की असं माझ्या बाबतीत नाही घडायला पाहिजे होतं किंवा मी कुणाला तरी असं बोलायला नाही पाहिजे होतं, तो एक क्षण जेव्हा मी हो म्हणजे नाही म्हणायच्या ऐवजी हो म्हणायला पाहिजे होतं, किंवा माझ्या तोंडून जी वाक्य निघाली ती नाही निघायला पाहिजे होती, किंवा मला दुसऱ्यांनी कुणीतरी असं बोलायला नाही पाहिजे होतं, मग कुठला तरी वाद असेल जुना आपल्या आयुष्यातला, कुठली तरी अशी परिस्थिती असेल की असं आपली इच्छा आहे की असं नाही घडायला पाहिजे होतं आणि आपल्याला वाटतं की काश मी असं हे बदलू शकेन, की मला असं हे माझा जो भूतकाळ आहे तो मला बदलता आला तर किती बरं झालं असतं. असा जर का तुमच्या मनात कधी विचार आला असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण ना आज ह्याच्यामध्ये मी एक अशी टेक्निक शेअर करणार आहे की ज्याच्यामुळे आपण आपल्या भूतकाळ बदलू शकतो आणि तो भूतकाळ बदलण्याचा ॲक्च्युली आपल्या भविष्यावर खूप छान परिणाम होतो. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण आता manifestation करत असतो, आपण स्वप्न बघत असतो, पण हे जे जुन्या गोष्टी आपल्या मनात साठलेल्या असतात, कित्येक वर्षांच्या गोष्टी असतात. बऱ्याच वेळेला कॉमेंटमध्ये पण लोकं लिहित असतात की ह्या गोष्टीला इतकी वर्ष झाली तरी मला अजून असं वाटतं वगैरे असं, किंवा त्यांनी मला असं वागवायला नको होतं ते असं. सो कितीतरी गोष्टींची अशी एक मनात बोच असते, कधी गिल्ट असतो, पश्चाताप असतो की माझ्याकडनं ही चुकीची गोष्ट घडलेली आहे असं. आणि ह्या गोष्टी आपल्या मनात ह्या गोष्टींचं जे ओझं असतं त्यामुळे आपल्या पुढच्या स्वप्न बघण्यावर ह्याच्यावर सगळ्यावर परिणाम होतो. कारण आपलं व्हायब्रेशन बऱ्यापैकी निगेटिव्ह होतं, या अशा नकारात्मक असतं अशा गोष्टींचं जे ओझं आपल्या मनावर असतं त्यामुळे. तर ह्यासाठी नेव्हिल गॉडर्ड यांची एक खूप छान टेक्निक आहे. त्या टेक्निकला रिव्हिजन टेक्निक म्हणतात. म्हणजे रिवाईज कसं करतो तसं आपण आता नव्याने आपला भूतकाळ लिहितो आहे असं समजा. अगदी छान सोपी टेक्निक आहे. तर नेव्हिल गॉडर्ड यांच्यावर खूप व्हिडिओज ऑलरेडी केलेले आहेत, त्यांची काय फिलॉसॉफी होती, त्यांचे सोपे आणि छान टेक्निक्स आहेत त्याच्यावर आहे, त्यांच्या टेस्टिमोनियल्सवर केलेले आहेत, लोकांचे काय काय छान त्यांच्या पुस्तकातल्या अनुभवांवर व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्या वेगळी प्लेलिस्ट आहे, तर माहिती नसेल तर जरूर बघा. एक मिस्टिक होते नेव्हिल गॉडर्ड, म्हणजे काळाच्या खूप आधी पुढे होते असं म्हणूया आपण. Law of attraction हे आत्ता आपण ऐकतो, पण ते त्याला Law of Assumption म्हणायचे, की म्हणजे जे काही तुम्हाला आत्ता पाहिजे आहे ते ऑलरेडी तुम्हाला मिळालेलं आहे असं आपण अज्युम करतो, असं आपण असं समजतो. हे त्यांचं ह्याचं मुख्य हे होतं लॉ ऑफ अझम्पशनचं. आणि त्यांचं हे होतं की आपली जी कल्पना शक्ती आहे ती वास्तव घडवते. बरोबर आहे. आपलं भविष्य हे सगळं आपण काय आत्ता कल्पना करतोय ह्याच्यावर अवलंबून असतं. सो हे ह्याचं मुख्य होतं. म्हणून ते म्हणतात की आता कल्पना शक्ती वापरून आपण भविष्य तर घडवतोच आहे, पण आता आपण ॲक्च्युली आपलं जे पूर्वायुष्य आहे ते देखील बदलू शकतो. तर असं ह्या रिव्हिजन टेक्निकची कल्पना आहे.
तर करायचं काय आहे रिव्हिजन टेक्निकमध्ये? आपण असं करायचं आहे की आपल्या मनात जी काही एक कुठलीतरी बोच असेल किंवा काहीतरी असं हे असेल की आपल्या बाबतीत चुकीचं घडलेलं असेल, म्हणजे किंवा असं असतं की कधीतरी मी असं बोलायला नको होतं असं वाटतं, मी असा निर्णय घ्यायला नको होतं असं वाटतं, किंवा कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीने आपल्याशी असं बोलायला नको होतं किंवा असा व्यवहार आपल्याबरोबर नको करायला पाहिजे होता, एखादा दुःखद प्रसंग असेल, काहीही जी अशा आठवणी आहेत ज्याचा तुम्हाला त्रास होतो, ज्या आठवल्या की तुम्हाला नकारात्मक वाटतं, अजून अजून तुम्ही खचल्यासारखं वाटतं, अशा कुठलीही आठवण असेल तर ती आपण आत्ता आपली कल्पनाशक्ती वापरून बदलायचं आहे. आणि त्यासाठी काय करायचं आहे तर सुरुवातीला एक एखादी शांत जागा बघा, त्याच्यानंतर त्याच्यासाठी म्हणजे थोडे दीर्घ श्वास वगैरे घ्या, छान या क्षणा प्रेझेंट मोमेंटमध्ये या. आणि मग तो जो आपल्या आयुष्यातला जो सीन होता, म्हणजे सीन कसा सिनेमा आपण बघतो तसा सीन असं समजा की तेव्हा काय घडलं होतं, मग कुठलीही जी वाईट आठवण आहे एखाद्या क्षणाची तुमची, ती तुमच्या मनात बघा आणि असा विचार करा की ही जर का माझ्या मनासारखी झाली असती ही गोष्ट तर ती कशी, त्या क्षणी काय दिसलं असतं मला. सो म्हणजे आता एखादं भांडण असेल तर त्या भांडणाच्या ऐवजी तुम्ही कसं नीट छान एकमेकांना समजून घेऊन बोलला असता, एकमेकांची बाजू ऐकून घेतली असती, किंवा तुमचं आता एखाद्या बॉसनी तुम्हाला खूप बोलले सगळ्यांसमोर आणि त्याचा तुम्हाला खूप राग आलाय, खूप अपमान झाल्यासारखं वाटलंय, तर त्याच्यात सुद्धा तुम्ही ते करू शकता की तुम्ही ते असं हे करू शकता की बॉसनी तुमची सगळ्यांच्या समोर स्तुती केलेली आहे असं काहीतरी. किंवा आता तुम्ही एखादी गोष्ट नाही म्हणली एखाद्या गोष्टीला आणि त्या तुम्हाला खरं तर त्या संधीला तुम्ही हो म्हणायला पाहिजे होतं, तर मग ते तुम्ही असा विचार करायचा की मी त्या क्षणी तिथे नाहीच्या ऐवजी हो म्हटलंय आणि मग त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात काय बदल होतील किंवा मला कसं छान वाटेल, कारण आता तुम्हाला असं वाटतंय की नाही नाही हो म्हणायला पाहिजे होतं. सो मग हो म्हणल्यानंतर तुम्हाला कसा तो आनंद झाला त्यावेळेला, असं काहीतरी. सो जे काही तुमच्या मनाला टोचतं आहे आणि किंवा ज्याचं वाईट वाटतं आहे, ज्याच्यामुळे तुम्ही खूप हळवे होता, कुठलाही असे क्षण असतील किंवा काहीतरी तुमच्या हातातनं झालेल्या चुका ज्या तुम्हाला सुधारायच्या आहे, किंवा एखाद्या व्यक्तीला सॉरी म्हणायचं असेल, किंवा ती व्यक्ती तुमच्या तोंडून निघालच नाही पाहिजे किंवा तशी वागणूक तुम्ही दिलीच नाही पाहिजे होती असं तुम्हाला वाटतं. कारण बऱ्याच वेळा अशा गोष्टी रागाच्या भरात वगैरे होऊन जातात, नकळत होऊन जातात आणि नंतर मात्र ते आपल्याला सारखं वाटत राहतं की असं नको होतं मी करायला, आणि मग ते आपल्या मनात खात राहतं. सो म्हणून ही छान टेक्निक आहे की ह्या सगळ्या गोष्टींच्या वर कसं यायचं. तर मग त्या अशा, आणि इथे कसं आहे ना, आपण जे सत्य आहे ते बदलत नाहीये, सत्य तर घडून गेलेलं आहे, पण ते आपण आपल्या मनात कसं साठवलेलं आहे ते आपण फक्त ती मेमरी बदलतोय, ती आठवण बदलतो आहे. आणि म्हणून आणि त्यांच्या सगळ्या टेक्निक्स आपण बघतो की रात्री झोपायच्या आधी करा असं ते सांगतात, म्हणजे अगदी गादीवर आडवं पडून, जेव्हा तुमचं Subconscious mind, अवचेतन माइंड प्रोग्राम व्हायला खूप अगदी रेडी असतं, तर अशा वेळेला तुम्ही आता अगदी स्वतःला आधी शांत करून तो सीन तुम्हाला हवा तसा घडेल तर तो तुम्ही स्वतः लिहायचा आहे. त्याच्यात आपण नेहमी इमॅजिन करतो, कल्पना करतो, तसे रंग भरायचे आहे, तुम्ही काय म्हणणार, तुम्ही काय म्हणलं, त्यांनी काय म्हणलं, मग कसं छान झालं, असं सगळं ती कल्पना करायची आहे. आणि ते असं कल्पना, ते एक छोटासा त्याचा रील करा, आता आपण सगळे रीलच्या भाषेत बोलतो तर रील करा आणि मग ते ती रील सारखी प्ले करत करत तुम्ही झोपायचं आहे. आणि त्यामुळे काय होतं की आता असा विचार करा की तुम्ही हे एक म्हणजे एक सीड घातलेलं आहे किंवा एक बी पेरलेलं आहे आणि त्याची फळं तुम्हाला हळूहळू दिसायला लागतील. कारण हे जे आपलं नकारात्मकतेचं हे एक आपलं जे म्हणजे भूतकाळातली जी एक नकारात्मकता असते किंवा तेव्हा वाटलेलं नसतं पण आता ते जाणवत असतं सारखं की ते आपल्या हातनं चुका झालेल्या चुका, घडलेले प्रसंग वगैरे, त्याच्यातनं आपण बाहेर येऊन आपल्या आत्ता या क्षणात येतो आणि त्यामुळे त्याची जो एक आपल्यावरचा प्रभाव असतो तो आपण या टेक्निकनी कमी करतो आहे. आणि त्याच्यामुळे खरं अगदी चमत्कारिक त्याच्यामुळे इफेक्ट दिसायला लागतात. मग आता तुमचं एखाद्या व्यक्तीशी भांडण झालं आणि तुम्ही तो असा रिवाईज केलं की नाही आपण म्हणजे अगदी बेस्ट फ्रेंड असेल, तुमचे पार्टनर असेल, कोणी असेल, तर मग ते कसं तुम्ही चांगलं समजुतीने कसं एकमेकांशी बोलला आणि इथे तुम्ही फक्त स्वतःचेच डायलॉग नाही दुसऱ्याचेही तुम्ही ते तुमचा सीन आहे तुम्ही क्रिएट करताय, तर त्यांनी कसं तुम्हाला समजून घेतलं, तुम्ही कसं अजिबात वादावादी न करता एकमेकांचं म्हणणं कसं ऐकून घेतलं, आपलं म्हणणं कसं मांडलं आणि त्याच्यानंतर छान सगळ्यांना कसं एक सोल्युशन निघाल, काहीही असं असेल तर त्यामुळे तोच म्हणजे असं तेव्हा तुम्ही तो सीन रिक्रिएट करता तेव्हा त्यातला आनंद, त्यातलं एक समाधान, त्यातला एक शांतता, ह्या सगळ्या कारण शेवटी भावना महत्त्वाची, फिलिंग is the secret ते म्हणतात. तर ते फिलिंग ते अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे की मनासारखी गोष्ट घडल्यानंतर तुम्हाला कसा आनंद झाला असता आणि किंवा तुम्हाला कोणी बोललं असतं ते त्याच्याऐवजी त्यांनी तुमची स्तुती केली असती तर सगळ्यांनाच आवडतं ना, कोणीतरी आपल्याला खूप बोलल्या अशा, त्याच्याऐवजी जर का ती तिथे तुम्हाला स्तुती मिळाली असती तर तुमच्या आयुष्यात कसा बदल झाला असता असं. सो प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला जिव्हारी लागलेली आहे किंवा तुमच्या मनासारखी झालेली नाही आहे ती जर का तुमच्या कल्पनेत चांगली झाली असती तर काय झालं असतं याचा छोटासा सीन करायचा आहे. तर हा आज केलं उद्या होईल असं नाही, पण तुम्ही जर का सातत्याने थोडे दिवस हे करायला लागला आणि हे जे नवीन रिवाइज्ड जी आठवण आहे ही तुमच्या मनात जशी जशी पक्की बसायला लागेल, ती फुलायला लागेल, तसं तसं तुम्हाला तुमच्या बाहेरचं वास्तव बदलताना दिसेल. आणि म्हणजे मग ती जी लोकं त्यांच्याशी तुमचं भांडण झालं असेल त्यांच्या वागणुकीत तुम्हाला फरक दिसायला लागेल किंवा लोकं, परिस्थिती, नवीन संधी जे तुम्ही अपेक्षाही केली नाही अशा घटना तुमच्या आयुष्यात घडताना तुम्हाला दिसतील. आता ह्याच्यामध्ये काय होतं, कारण आपला जो नकारात्मकतेचं एक ओझं आपण कमी केल्यामुळे आपोआप आपलं व्हायब्रेशन वाढतं आणि त्यामुळे आपण म्हणतो की आपण जसं व्हायब्रेट होतोय तसं आपल्याला जग तसं दिसणार आहे, जग एक आरसा असल्यासारखं आहे. सो हे जो खाली आपल्याला ओढणाऱ्या गोष्टी आपण सोडल्यामुळे आपल्याला जग एक वेगळ्या रूपात दिसायला लागतं. सो हा याचा एक खूप मोठा फायदा आहे, कारण जे आपलं पास्ट आहे ते आपल्यावर इतकं हवी होऊन जातं कधी कधी की कितीही इच्छा असली त्यातनं बाहेर पडायची तर नाही पडता येत. सो म्हणून ह्या टेक्निकचा खूप चांगला उपयोग होतो. आता ह्याचा अजून एक साधा अगदी उपयोग रोज सुद्धा करता येतो की रोजचा दिवस झोपायच्या आधी तुम्ही व्हिज्युअलाइज करायचा की आज असा असा दिवस गेला, पण त्यातल्या ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या नाहीत, नीट झाल्या नाहीत असं वाटतंय, ते तुम्हाला त्या बेस्ट कशा झाल्या असल्या तर बेस्ट वाटलं असतं, अशा त्या रिवाईज करून टाकायच्या रात्री झोपायच्या आधी. सो ती त्याची मेमरीज हळूहळू तशी स्टोअर होते. म्हणजे तो दिवसच तुम्ही झाल्यानंतर परत आपल्या इच्छेप्रमाणे घडवताय असा विचार करा. आणि हे पण म्हणजे रोज रात्री करण्यासाठी पण एक खूप छान टेक्निक आहे. जुन्या गोष्टींवर तर तुम्ही काम करू शकता. आता काही गोष्टींच्या फिजिकल गोष्टींसाठी पण ह्याचा खूप छान उपयोग होतो. तर त्यांचंच एक उदाहरण आहे त्यांनी दिलेलं की एका बाईला म्हणजे किटलीतनं चहा का पाणी काहीतरी गरम पाणी ओतत होती किटलीतनं आणि ते चुकून मगमध्ये पडायच्या तिच्या हातावर पडलं ओतताना आणि खूप आग व्हायला लागली. तुम्हाला माहितीच आहे की गरम पाणी हातावर पडलं तर किती भाजतं. आणि मग ती जाऊन बसली सोफ्यावर आणि मग तिच्या मनात विचार आला की ठीक आहे, हे पण मी रिवाईज करून बघते. मग तिने ते रिवाईज केलं की त्यांनी असा कल्पना केली की आपल्या हातावर न पडता ते छान आपण नीट लक्ष देऊन कपातच पाणी घातलेलं आहे. आणि असं व्हिज्युअलाइज ती सीन करत होती, खूप आग होत होती तिला, पण मग ती असं व्हिज्युअलाइज करायला लागली आणि असंच तिला थोड्या वेळाने झोप लागली ते व्हिज्युअलाइज करता करता. आणि मग ती जेव्हा उठली तर तेव्हा तिच्या लक्षात आलं की त्याचा तो जो तिथे भाजलेला होता त्याचा वणही खूप कमी झालेला आहे आणि ॲक्च्युली त्याच्यातले जे दुखत होतं ते देखील कमी झालेलं आहे. काही औषध वगैरे लागलेलं नव्हतं, जस्ट तो रिवाईज केल्यानंतर. तर मग असे बऱ्याच लोकांनी ह्याच्यासाठी वापरतात की एखादा ॲक्सिडेंट झालेला असेल, एखादे तुम्ही पडलेला असेल आणि कंबर वगैरे गुडघ्याला काही झालेलं असेल, तर अशा वेळेला तो सीन रिवाईज करतात की आपण पडलो नाही, आपण नीट उतरून जिना खाली आलो वगैरे, अशा दृष्टीनं सायकलवरनं पडलेलं असेल, काहीही असेल तर हे असं रिवाईज करून देखील एखादं शारीरिक दुखणं असतं ना एखाद्या ॲक्सिडेंट नंतर किंवा ते देखील त्याच्यावर देखील फरक पडतो, असं लोकांचे अनुभव आहेत. सो करून बघायला काहीच हरकत नाही, कारण अगदी सोपं आहे करायला. आणि एखाद्या आपल्या इंटरपर्सनल नात्यांमध्ये ह्याच्यात खूप हे होतो की आपण जे कोणाला तरी बोललेलो असतो, आपण बोललेलो असतो, आपल्याकडून नकळत चूक झालेली असते किंवा दुसरी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोललेली असते आणि त्याचा मनात आपल्या राग असतो, दुःख असतं. दोन्हीकडनं आपण तो सीन परत लिहून ते नातं परत सुधारू शकतो किंवा आपला इतर सगळ्या नात्यांकडे बघायचा दृष्टिकोन देखील ह्याच्यातनं बदलू शकतो. सो म्हणून अगदी सोपं टेक्निक आहे करायला, जरूर करून बघा. आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर शेअर करा. नेविल गॉडर्ड यांच्या सगळ्या टेक्निक्स आणि सगळ्याची वेगळ्या प्लेलिस्ट केलेल्या आहेत, तर बघितल्या नसेल तर जरूर बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.